HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. जमलेले सर्व शिवप्रेमी, सर्व समाज प्रेमी आणि सर्व संघटन प्रेमी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. निषेध म्हणजे कुठल्या शासनाचा निषेध नाही, कुठल्या पुढाऱ्याचा निषेध नाही. हा निषेध समाजकंटकाचा, ज्यांनी ही घटना घडवली त्या घटनेचा निषेध आहे. घटना घडून जवळपास 8 ते 10 दिवस झाले, परंतु देशाची परिस्थिती जर बघितली तर सर्व नियोजन ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीनेच कार्यक्रम आपण आयोजित करतो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी एकाच वेळेस हा निषेध नोंदवला जात आहे. त्यात आम्ही मालेगावकरांनी सुद्धा निषेध नोंदवावा अशी सर्वच मालेगाव शहरातील शिवप्रेमींची इच्छा होती. त्या माध्यमातून सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन निषेध नोंदवत आहोत.
राष्ट्रपुरुषांचा अवमान करणाऱ्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की. अंधार झाला दिवा पाहिजे. या देशाला छत्रपती शिवराय सारखा शिवा पाहिजे. अंधार झाला दिवा पाहिजे, या देशाला छत्रपती शिवरायासारखा शिवा पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सत्ता भोगली, परंतु छत्रपती शिवरायाचा वापर हा प्रत्येक राजकीय पक्षांनी केला. निवडणूक असू द्या, कुठलाही कार्यक्रम असू द्या, त्यांचा वापर ते नेहमीच करतात. परंतु त्या शिवरायाचा जर अपमान होत असेल, त्या शिवरायाची विटंबना उभ्या महाराष्ट्रात होत असेल, तर मी म्हणतो हा शिवप्रेमी कदापि सहन करणार नाही.
ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि त्या शिवप्रेमीचा अपमान होत असताना पुढारी लोक, नेते मंडळी बघ्याची भूमिका का घेता? कायदा का तयार होत नाही? तो कायदा तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी आवर्जून निषेध व्यक्त करत आहोत. आपल्याला कोणाला व्यक्तिगत तर बोलायचंच नाही, फक्त सरकार, ती सरकार कोणतीही असो, मी म्हणत नाही का ही सरकार असेल त्यांनी केलं पाहिजे, ती सरकार असेल त्यांनी केलं पाहिजे. जो सत्ता उपभोगतो ते सत्तेचे प्रतिनिधी आम्ही पाठवतो, मग ते का झोपी गेलेले आहेत? त्या झोपी गेल्यांना जाग येण्यासाठी आज कायदा तयार करण्याला भाग पडायला पाहिजे. आज महाराष्ट्राच्या सदनमध्ये अधिवेशन चालू आहे. त्यांना जर डोळे असतील तर त्यांनी उघड डोळ्याने बघावा आणि कान असतील तर कानाने ऐकावं. डोळ्याचा बटन म्हणून वापर करू नये, डोळ्याचा चक्षु म्हणून वापर करावा आणि सूक्ष्म रूपाने कायदा तयार करावा. का कायदा असा तयार करा का जेणेकरून परत ते हात किंवा तो दगड त्या शिवरायाच्या प्रतिमेकडे फिरणार नाही आणि शिवरायाकडे कोणी जर वाकडी नजर करून पाहत असेल तर त्याची नजर बंद करण्याचा प्रयत्न करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. महाराज की
छत्रपती के सम्मान में. पुणे शहरामध्ये हडपसर येथील गाडीतळच्या जवळ पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे आणि त्या स्मारकाला एका पठाण नावाच्या समाजकंटकाने हेतू पुरस्कृत दोन जातीत तेढ निर्माण व्हावी आणि हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन दंगल निर्माण व्हावी आणि यामुळे सबंध महाराष्ट्र हा होरपळत राहावा, जळत राहावा, यासाठी हेतू पुरस्कृत पद्धतीने त्यांनी शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर दगड फेकला आणि महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली. खरं तर शिवछत्रपतींचा अवमान होत असताना हे प्रशासन इतकं झोपलेलं कसं होतं? जर त्याच वेळी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असता तर आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात ही जी शिवछत्रपतींच्या प्रेमाची जी वणवा पेटली आहे ती कदाचित पेटली नसती आणि ते त्या ठिकाणी शमलं असतं. परंतु काही लोकांच्या निष्काळजीपणामुळे, काही लोकांच्या राजकीय स्वार्थापोटी त्या पठाणला वाचवण्यात आलं आणि तो जो गुन्हा होता तो दाबण्यात आला. परंतु काही जागृत शिवप्रेमींनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून त्याला गजाआड करण्यात आलं.
भारत माता की जय! हर हर
पण सर्व महाराष्ट्रातील शिवप्रेमींनी असा निर्धार केला की आज 28 तारखेला एकाच वेळी, एकाच ठिकाणी आणि एकाच मार्गाने सनदशीर पद्धतीने रास्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी जे अधिवेशन महाराष्ट्राच्या मुंबईच्या त्या विधान भवनात सुरू आहे त्या ठिकाणी कुठला तरी एक आवाज आपला हिंदू समाजाचा आणि शिवप्रेमींचा जावा या हेतूने आजचं हे आंदोलन करण्यात आलं.
निषेध असो, निषेध असो.
समाजकंटकांचा निषेध असो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
खऱ्या अर्थाने विचार जर केला, गड शिवनेरीवर राजांचा जन्म झाला आणि 7 वर्षाचे असताना महाराजांचा बोट धरून राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपतींना पुण्यामध्ये घेऊन आल्या आणि पुण्यात आल्यानंतर गाढवाचं नांगर ज्या पुण्यावर फिरलेलं होतं, अशा पुण्यामध्ये पुन्हा पुणे उभं करण्यासाठी, कारण विषय होता जो कोणी पुण्यामध्ये वास्तव्याला येईल त्याचा निर्वंश होईल अशी प्रधारणा त्यावेळी होती. पण तरी जिजाऊ म्हटल्या, माझा निर्वंश झाला तरी चालेल, पण हे स्वराज्य झालं पाहिजे. ही विचारधारा धरून ज्या जिजाऊ मासाहेबांनी छत्रपतींना ज्या पुण्यामध्ये उभं केलं, जांभळे पाटलाच्या वाड्यामध्ये दालमाल निर्माण केला, 10 वर्षाचा पोरगा अजूनही खेळतोय, जिजाऊ चिंताक्रांत झालाय, ज्याच्या गर्भे स्वराज स्वप्न पाहिली तो शिवाजी जर अजूनही खेळत असेल तर स्वराज्य निर्माण करायचं कोणी? महाराजांना मार्गदर्शनासाठी शाहिराच्या माध्यमातून महाराजांच्या पुढे इतिहास ठेवला आणि महाराजांनी हातामध्ये शस्त्र घेतलं. ज्या पुण्यातून ही क्रांती उभी राहिली, ज्या पुण्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र नव्हे संपूर्ण हिंदुस्थानाला हिंदुत्व काय असतं आणि राजा कसा असावा हे ज्या पुण्याने शिकवलं, ज्या छत्रपतीने शिकवलं, त्याच पुण्यामध्ये जर छत्रपतींचा अपमान करणारे अवलादी असतील तर त्या अवलादींचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण बघितलं असेल, मागे देखील मोठ्या मोठ्या पदावर असणारी मंडळी, म्हणजे मी या ठिकाणी राजकारणाचा भाग म्हणून बोलत नाही, परंतु जबाबदार लोक म्हणजे कोश्यारी असतील, छिंदम असेल, अशी लोक शिवरायांचा अवमान करण्याचा उपमर्द करतात. त्याचबरोबर आता जी ही घटना झाली, सरकारचं काय काम आहे किंवा जो वेडा असेल, मनोरुग्ण असेल, त्याला तुम्ही शिक्षा करा. आजचं हे आंदोलन हा कायदा पारित व्हावा खास करून यासाठी आहे, कारण शासनाचं एक ठरलेलं आहे, जर कधी काही कुठं अशी घटना झाली तर तो मनोरुग्ण होता, वेडा होता सांगून मोकळं व्हायचं, विषय संपून टाकायचा. परंतु कुठेतरी हा विषय संपला पाहिजे म्हणून आज या ठिकाणी आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात. आम्ही शिवजयंती उत्सव समिती मालेगाव शहर व तालुका या वतीने या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. संभा की जय बोलो, संभा की जय बोलो, संभा की जय बोलो,
शिवा की जय बोलो, शिवा की जय बोलो, शिवा की जय बोलो.
आपला भारतीय कायदा सुद्धा निर्माण करताना ज्यांचा आदर्श समोर ठेवलं गेलं, जगात ज्या नीतीचा अवलंब केला जातो, अशा छत्रपती शिवरायांचा अवमान आपल्यासाठी दुर्दैव आहे. आणि अजूनही डोळे झाक करून कायदा पारित होत नसेल तर या जगातल्या आणि आपल्या देशातल्या राजकारणाचा आपल्याला निषेध सर्वप्रथम केला पाहिजे. हे आजचं आंदोलन कोणत्या जातीचं नाही, कोणत्या राजकारणाचं नाही.
हे फक्त आपल्या राष्ट्रपुरुषांप्रती आपल्या प्रेमाचं आहे. एकच मागणी आहे की राष्ट्रपुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि कायद्याच्या पळवाटा नसणाऱ्या असा कायदा पारित झाला पाहिजे.
छत्रपती संभाजी महाराज की जय! महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे.
महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं गैरवर्तन चालणार नाही आणि कायद्यामध्ये सुद्धा त्या व्यक्तींवर योग्य कार्यवाही व्हावी, यासाठी आज श्री क्षेत्र टेहरे या ठिकाणी या हुतात्मा चौकामध्ये उपस्थित संपूर्ण मालेगावकरांचं या प्रसंगी मी स्वागत करतो आणि धन्यवाद सुद्धा देतो की त्यांनी अशा प्रकारच्या कुप्रवृत्तीला नष्ट करण्यासाठी एकत्र येऊन त्याचा निषेध केला. शासनाने या गोष्टीचा विचार करून निश्चित योग्य कायदा बनवावा आणि त्या कायद्याने या महाराष्ट्राला एक सुरळीत आपल्या राष्ट्रपुरुषांचा आदर घेण्यासाठी, निश्चितच सन्मान होण्यासाठी आपला तो कायदा कडक करण्यात यावा, ही मागणी या ठिकाणी सर्वांतर्फे करण्यात आली. तहसील कार्यालय, सन्माननीय पोलीस प्रशासन व विविध प्रकारच्या सर्व हिंदू संघटनांनी एकत्र येऊन या ठिकाणी शांततेने हे आंदोलन केल्याबद्दल त्यांचं टेहरे ग्रामस्थांतर्फे आभार मानतो व सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय पोलीस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाच व्यक्तींचं ते निवेदन स्वीकारावं.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय श्रीराम!
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.